चौक येथील सार्वजनिक गणरायांना साश्रू नयनांनी निरोप, पुढच्या वर्षी लवकर या आर्त विनवणी. चौक बाजार पेठ येथे चार सार्वजनिक गणपती आहेत. त्यापैकी दोन गणपतींना सातव्या दिवशी निरोप देण्यात आला. आदर्श मित्र कोल्हापूर पेठ यांचा आदर्श राजा, वैश्य समाज यांचा चौकचा राजा आणि संजय कोंडिलकर या तीन गणरायांना अनंत चतुर्दशी दिवशी साश्रू नयनांनी आणि ढोल ताशाच्या गजरात निरोप देण्यात आला. सायंकाळी उशिरा बाप्पा यांना निरोप देण्यात आला. अतिशय उत्साही वातावरणात शांततेत व शासकीय नियमांच्या अधीन राहून पोलिसांना सहकार्य करून संपूर्ण बाजारपेठमधून गणरायांची मिरवणूक काढण्यात आली. खालापूर तालुक्यातील ऐतिहासिक चौक गावातील आदर्श मित्र मंडळ कोल्हापूर पेठ यांच्या गणपतीला महाआरतीने ढोल ताशांच्या गजरात निरोप देण्यात आला. चौक हे ऐतिहासिक गाव आहे. आदर्श मित्र मंडळ हे अनेक सामाजिक उपक्रम राबवित असते. या दहा दिवसाच्या काळात देखील शासकीय योजना यांची माहिती, लोकोपयोगी उपक्रम राबविण्यात आले आहेत. निरोप देण्यापूर्वी महाआरतीचा मान खालापूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार व उद्योजक राजेंद्र अग्रवाल यांना देण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.